लाखो रुपयांचं कर्ज देण्याच्या आमिषानं शुभम देशमुख या पतसंस्था चालकानं फसवणूक केल्याचा आरोप अनेक गुंतवणूकदारांनी केलाय. गुंतवणूकदारांना त्यांचे पैसे परत मिळावेत यासाठी पुढाकार घेणाऱ्या माजी नगरसेवक राजू दिंडोर्ले यांच्यासह चौघांवर खोटे गुन्हे दाखल केलेत. त्यामुळे हे गुन्हे मागे घ्यावेत आणि आर्थिक फसवणूक करणाऱ्या शुभमची सखोल चौकशी व्हावी आणि त्याच्यावर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी साने गुरुजी वसाहत परिसरातील महिलांनी लक्ष्मीपुरीचे पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. सर्वसामान्य कुटुंबातील लोकांना गाठून शुभम देशमुखनं कर्जाचं आमिष दाखवलं आणि स्वतःच्या साईदर्शन क्रेडिट सोसायटीत पैसे गुंतवण्यास भाग पाडलं. पण ठेवींची मुदत संपल्यानंतर शुभम देशमुखनं पैसे परत देण्यास टाळाटाळ सुरू केली. अनेक गुंतवणूकदारांनी शुभम देशमुख यांच्या पतसंस्थेकडे फेऱ्या मारल्या, पण पैसे मिळत नसल्यानं या लोकांनी माजी नगरसेवक राजू दिंडोर्ले यांच्याकडे धाव घेतली. त्यानंतर मनसेचे जिल्हाध्यक्ष राजू दिंडोर्ले, शहराध्यक्ष प्रसाद पाटील, समर्थ कशाळकर यांच्यासह काही कार्यकर्त्यांनी शुभम देशमुख यांना संबंधित गुंतवणूकदारांच्या रकमा परत करण्यास सांगितलं. त्यावेळी शुभम देशमुखनं उद्धट आणि अरेरावीची भाषा केल्यानं वाद वाढला आणि शुभम देशमुख यानं खोटे आरोप करत खंडणी, दरोडा, जातीवाचक शिवीगाळ अशा पोलिसात तक्रारी दिल्या. दिंडोर्ले यांची राजकीय कारकीर्द अडचणीत आणण्यासाठी मुद्दाम चुकीची कलमं लावून पोलिसात खोटी तक्रार केल्याचा आरोप महिलांनी केलाय.
साहेबांना राजकारणातनं काढण्याचा हा प्लॅन आहे त्यांचा. त्यांनी जे इतकं चांगलं काम केलं आहे, ते आपल्या Kolhapur जिल्ह्याचे मनसेचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांना कसं बरबाद करायचं, त्यांना कसं राजकारणातनं काढायचं हे त्यांनी ठरवून प्लॅनिंग केलेलं आहे. हा शुभम देशमुख जो आहे हा फ्रॉड आहे आणि त्याला अटक झाली पाहिजे. आणि आम्ही सर्वजणी हा सगळी जमा झालेलो आहे ते अमरण उपोषण करणार आहे.
निधी बँकेमध्ये पैसे भरलेले आहेत 32,000 रुपये आणि त्या लोकांनी आम्हाला आजपर्यंत पैसे देण्याचं आमिष दिलेलं, म्हणजे देतो आज देतो उद्या देतो किंवा 15 दिवसांनी या एक महिन्यानं, असे 2 वर्ष होऊन गेलेले आहेत. अजूनही त्यांनी आम्हाला पैसे दिलेले नाहीत. अजून परत त्यांनी आम्हाला 30,000 भरा असे आम्ही दिलेले आहे. खरं आमची परिस्थिती नाही आहे. जेवढे पैसे आम्ही होते तेवढे आमचे दागदागिने ठेवून आणि ते पैसे भरलेले होते. खरं आता त्यांनी आम्हाला आजपर्यंत उद्या देतो आज देतो असे करून त्यांनी पैसे भरायला लावलेले आहेत.
की ज्यानं माझ्या कंपनी किंवा माझ्या पतसंस्थेला दरोडा घातलाय म्हणून केस केली आहे, त्या व्यक्तीच्या विरोधात ज्या लेडीजने येऊन तक्रार केली त्यावेळी त्या व्यक्तीच्या विरोधात का कारवाई केली गेलेली नाही? ह्या व्यक्तीनं फक्त ह्याच महिलांना नाही तर अशा अनेक ठिकाणी जाऊन आपल्या पतसंस्था उभा करून वेगवेगळा आमिष दाखवून गरीब साध्या भोळ्या भाबड्या महिलांना ज्या पोटावर त्यांचं चालतंय धुणं भांडी करतात अशा बायकांना फसवून त्यांचे दागिने ठेवून घेऊन त्यांना परतावा देतो किंवा कर्ज देतो, अशा आमिषानं त्या महिलांना फसवलंय, हे कितपत योग्य आहे? आणि असा हा माणूस अजूनही बाहेर आहे आणि ह्या महिलांसाठी जो व्यक्ती पुढाकार करून पुढे गेला राजू दिंडोर्ले साहेब, तो मात्र व्यक्ती आतमध्ये आहे आणि त्याच्या त्याची जेव्हा जेव्हा बातमी मिळते किंवा बदनामी व्हायला लागली अशी जेव्हा आम्हाला कळालं तेव्हा ह्या सगळ्या महिला आलेल्या आहेत. आम्ही आता रीतसर जाऊन सगळी माहिती साहेबांना सांगितली किंवा त्यांनी आम्हाला जे सजेशन दिलं की तक्रार करा कायदेशीररित्या, त्या पद्धतीने कायदेशीर तक्रार केल्या.
आज साने गुरुजी आणि तुळजाभवानी कॉलनी परिसरातील अनेक महिलांनी लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यासमोर ठिय्या मारला. पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांची भेट घेऊन त्यांना साई दर्शन सोसायटीच्या कामकाजाबद्दल तक्रारीचा पाढा वाचला. प्रभागातील जनतेच्या कल्याणाचं काम करणाऱ्या माजी नगरसेवक दिंडोर्ले आणि त्यांच्या सहकाऱ्यांना जाणून बुजून या प्रकरणात अडकवलंय, त्यामागं मोठं राजकीय षडयंत्र आहे असा दावा या महिलांनी केला. ज्यानं लोकांची आर्थिक फसवणूक केली तो शुभम देशमुख अलिशान वाहनातून मोकाट फिरतोय, त्याच्या विरोधात फसवणुकीचे गुन्हे दाखल करावेत अशी मागणी महिलांनी निवेदनाद्वारे केली. यावेळी मनसेचे दक्षिण जिल्हा उपाध्यक्ष राजू पाटील, करवीरचे जिल्हा उपाध्यक्ष अमित पाटील, Kolhapur उत्तरचे जिल्हा उपाध्यक्ष निलेश धुम्मा, जिल्हाध्यक्ष अभिजित राऊत, यतीन होरणे, अजिंक्य शिंदे, उत्तम वंदुरे, संतोष खटावकर यांच्यासह महिला उपस्थित होत्या.